नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाळाची स्मरणशक्ती, बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठी, बाळाची आकलन क्षमता वाढवण्यासाठी आणि तीन ते सहा महिन्याच्या बाळाच्या उत्तम शारीरिक आणि बौद्धिक विकासासाठी बाळासोबत आपण कोणकोणते खेळ खेळू शकतो, का कोणकोणत्या ॲक्टिव्हिटीज यासाठी उपयुक्त ठरतात, त्याचे फायदे, या सगळ्या गोष्टींबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. व्हिडिओच्या शेवटी मी बाळासाठी एक अगदी महत्त्वपूर्ण गोष्ट सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा. Sujan Sangopan या चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त पाहू शकता, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनललाही सबस्क्राईब करा. बाळाच्या उत्तम शारीरिक आणि बौद्धिक विकासासाठी खेळ खूप मदत करतात हे आपल्याला माहीत आहे. लहान मुलांची एकाग्रता, स्मरणशक्ती, मोटर स्किल, आकलनशक्ती, शारीरिक विकास, भाषा कौशल्य विकसित होण्यासाठी आणि बाळ आनंदी उत्साही राहण्यासाठी खेळांचा भरपूर उपयोग होतो. परंतु तीन ते सहा महिन्याच्या बाळासोबत काय खेळावं हा आपल्याला बऱ्याचदा प्रश्न पडतो. तीन ते सहा महिन्याच्या बाळाचा विकास खूप जलद होत असतो. यावेळी बाळाची शारीरिक आणि बौद्धिक या दोन्ही गोष्टींमध्ये भरपूर फरक झालेला असतो. आता आपण तीन ते सहा महिन्याच्या बाळासाठी तुम्ही काय खेळ खेळू शकता जेणेकरून बाळाची शारीरिक विकासामध्ये आणि बौद्धिक विकासामध्ये खूप चांगला परिणाम बदल झालेला दिसून येतो, याबद्दल सविस्तर माहिती पाहूया. बाळाचं एका कुशीवर वळणं, पालथं होणं, रांगणं, पकडून उभं राहणं, चालणं, त्यासोबतच आकलन क्षमता वाढणं, स्मरणशक्ती वाढणं, भाषा कौशल्य विकसित होणं या सगळ्या गोष्टींमध्ये खेळांचा फायदा दिसून येतो. त्यामुळे नियमितपणे बाळाच्या कलेनुसार आणि त्याच्या आवडतील इथपर्यंत या ॲक्टिव्हिटीज तुम्ही बाळासोबत करू शकता. बाळासाठी टमी टाईम नियमित देणं हा देखील बाळासाठी एक व्यायाम किंवा खेळ म्हणता येईल. बाळाला टमी टाईम देत असताना बाळ हात, पाय, डोकं वर उचलण्याचा प्रयत्न करतो, मान वळवून पाहण्याचा प्रयत्न करतो. त्यासोबतच एका कुशीवर पडणं, पालथं पडणं या गोष्टीही बाळाला टमी टाईम नियमितपणे देण्यामुळे फायदा होतो. त्यामुळे पोटातील गॅसेस बाहेर पडतात. लहान मुलांना पचनाच्या तक्रारी कमी दिसून येतात. बाळाला नियमितपणे टमी टाईम दिल्यामुळे बाळाच्या मानेला, पाठीला, मसल्सला बळकटी येण्यासाठी मदत होते. बाळाने मान लवकर पकडण्यासाठी नियमितपणे टमी टाईम देण्याचा फायदा होतो. टमी टाईम दिल्यानंतर बाळ हात, पाय उचलण्याचा, पुढे सरकण्याचाही प्रयत्न करतो. त्यामुळे नियमितपणे बाळ दीड महिन्याचं झाल्यापासून त्याला टमी टाईम देऊ शकता.
तीन महिन्याचे बाळ नेहमीच्या व्यक्ती त्यांचा आवाज ओळखतो आणि त्यांना प्रतिसाद देण्याचा प्रयत्न करतं. बाळ संवाद साधण्याचा, एकटक पाहून हसण्याचाही प्रयत्न करतो. बाळ व त्याच्या जवळच्या व्यक्तींचं भावनिक नातंही यावेळेस तयार होऊ लागतं. तीन महिन्यानंतर बाळाची दृष्टी स्थिरावते आणि ती स्पष्ट होते. आवाज, आवाजाची दिशाही लक्षात येते. हे वय बाळाची दृष्टी आणि श्रवण क्षमता विकसित होण्यासाठी उत्तम वय आहे. पहिला ॲक्टिव्हिटी, बाळाशी संवाद साधा. बाळाला कुशीत, मांडीवर किंवा जवळ घेऊन त्याच्याशी संवाद साधा. मायेने बोला. बोलताना हात हातात घ्या, त्याला कुरवाळा, बाळाची पापी घ्या. हे पाहून बाळ खूप आनंदी आणि उत्साही होतं. बाळाला बोलण्याचा, स्पर्श करण्याचा प्रयत्न करतं. प्रतिसाद देत बाळ नियमितपणे संवाद साधणं हे बाळाच्या भावनिक आणि सामाजिक विकासासाठी, आत्मविश्वास वाढण्यासाठी उपयुक्त ठरतं. आपली आई बाबा आपल्याशी बोलत आहेत ही गोष्ट बाळाला खूप स्पेशल फिलिंग देणारी असते. पिक अबू. आपल्या किंवा बाळाच्या चेहऱ्यावर पातळ रुमाल ठेवा व परत तो काढा. मुलांना हा खेळ खूप आवडतो, आनंद आणि उत्साह देतो. बाळाला हा खेळ लक्ष द्यायला शिकवतो. बऱ्याचदा बाळ स्वतःच्या हाताने रुमाल ओढून काढतो आणि त्यानंतरचा बाळाचा आनंद भरपूर असतो. गाणी आणि बडबड गीतं. बाळाला आई बाबा किती सुरेल गातात याच्याशी काही घेणं देणं नसतं, पण ते माझ्यासाठी, माझ्याबद्दल गात आहेत, मला स्पेशल फील करवतात आहेत, ही गोष्ट खूप महत्त्वाची असते. छान सूर, ताल, ठेका बाळाला कळत असेल किंवा नसेल, परंतु तो खूप आवडतो. लहान बाळाला भरपूर गाणी, बडबड गीतं, त्याच्याशी खूप बोलणं हे भाषा कौशल्य विकसित करण्यासाठी मदत करतं. वयाच्या चार महिन्यापासून बाळाला शब्द लक्षात ठेवायला आणि उच्चारायला प्रयत्न करू लागतं. अशा वेळी बाळासाठी अशा पद्धतीने भरपूर बोलणं आणि गाणी म्हणणं खूप फायदेशीर ठरतं. बाळाची स्मरणशक्ती वाढवण्यासाठी, भाषा कौशल्य विकसित करण्यासाठी, श्रवणक्षमता, एकाग्रता वाढवण्यासाठी ही गोष्ट खूप महत्त्वाची ठरते. त्यामुळे बाळासोबत छान छान बडबड गीतं, गाणी नक्की म्हणा. बऱ्याच वेळा आपल्या लक्षात येईल की आपण गाणं म्हणत असताना किंवा बडबड करत असताना बाळही त्याच पद्धतीने सूर काढून प्रतिसाद देण्याचा प्रयत्न करत आहे. बाळाला अशा पद्धतीने बोलताना किंवा संवाद साधत असताना कुशीत घ्या, त्याला कुरवाळा, हातात हात घेऊन बोला, गाणी म्हणा. बाळाला त्रास होणार नाही अशा पद्धतीने व्यवस्थित कुशीत घेऊन तुम्ही डान्सही करू शकता. त्यामुळेही बाळ खूप आनंदी, उत्साही होतं आणि छान प्रतिसाद देतं. छान छान गोष्टी. गोष्टी मुलांचा आवडता प्रकार आहे. चांगल्या वाईटाची शिकवण देण्यासाठी आपण छान छान गोष्टी सहज भाषेमध्ये उदाहरणासहित बाळाला समजून सांगू शकतो. यासाठी उपयुक्त ठरतात. लहान बाळाला यातील जास्त काही कळत असेल किंवा नसेल तरीही त्याला भावना नक्की समजतात. बाळाची भाषा, स्मरणशक्ती सुधारण्यासाठी आणि बाळाला आनंदी बनवण्यासाठी गोष्टी सांगणं खूप फायदेशीर ठरतं. आपल्या नेहमीतल्या वापरातल्या वस्तू, व्यक्ती, ठिकाण, बाळाचं नाव अशा गोष्टी तयार करून बाळाला सांगा, म्हणजे बाळाला आणखीनच छान वाटतं.
चार महिन्यानंतर बाळाला त्याच्या नेहमीच्या वापरातल्या वस्तू, व्यक्ती, घर लक्षात येऊ लागतं. चार ते पाच महिन्याच्या बाळाला स्वतःचं नाव लक्षात राहतं. त्या संदर्भात गोष्टी तयार करा. गोष्टी सांगताना बाळाला हातवारे, चेहऱ्याचे हावभाव दाखवा. बाळाला हातवारे करण्यासाठी प्रोत्साहन द्या. बाळाचे हात हातात घेऊन तुम्ही हातवारे करू शकता. छान चित्रांची पुस्तकं समोर घेऊन बाळाला चित्र पाहत गोष्टी सांगा. बाळाला गोष्ट आणखीनच त्या गोष्टी आवडतात. लहान बाळाची स्मरणशक्ती, एकाग्रता, आकलनशक्ती, श्रवणशक्ती वाढण्यासाठी ही गोष्ट मदत करते. छान रंगीत चित्र पाहायला बाळाला खूप आवडतं आणि यातून वाचनाचीही आवड तयार होते. बाळ जसं जसं मोठं होईल त्यावेळी त्याला करमणुकीची भरपूर साधनं हवी असतात. लहानपणापासूनच बाळासोबत अशा ॲक्टिव्हिटीज, खेळ खेळत असाल तर बाळाला मोठं झाल्यानंतरही या ॲक्टिव्हिटीज, खेळांमधला इंटरेस्ट अधिक वाढतो आणि मुलं टी व्ही किंवा मोबाईलमधला जास्त आहारी जात नाहीत. आरसा. स्वतःसारखंच एक बाळ आणि आपल्यासोबतची एक व्यक्ती आरशामध्ये पाहण्यासाठी बाळाला खूप मजा येते, खूप आनंद देतो. आरसासमोर जर एखादी व्यक्ती बाळाला घेऊन उभी असेल तर बाळ आरशाकडे आणि त्या व्यक्तीकडे एका पाठोपाठ एक बघू लागतं. त्यामुळे बाळाची निरीक्षण करण्याची आणि समजून घेण्याची सवय वाढते. त्यामुळे बाळाची आकलनशक्ती वाढायलाही मदत होते. त्याशिवाय बाळासाठी ही खूप गोष्ट आनंद देणारी असते. स्वतःकडे पाहून निरखून बघतं बाळ, हातवारे, हसणं, चेहऱ्याचे हावभाव आणि मजा मस्ती आरशामध्ये पाहून करू लागतं. रंगीबेरंगी आवाजांची खेळणी म्हणजे वेगवेगळी खेळणी, खुळखुळे, चावीवरचे खेळणे पाहायला, त्यांच्यासोबत खेळायला, आवाज ऐकायला बाळाला आवडतं. बाळ लक्ष केंद्रित करायला शिकतो. एखादी वस्तू उचलून हातात घेणं, हलवणं, वाजवणं, त्याच्यासोबत खेळणं या गोष्टी यातूनच बाळ शिकतं. लहान मुलं या गोष्टींचं खूप छान निरीक्षणही करतात. बाळासाठी कशा पद्धतीची खेळणं घेणं गरजेचं आहे याबद्दलचाही सविस्तर व्हिडिओ आपण Sujan Sangopan या चॅनलवर अपलोड केलेला आहे. बाळाला एखादी गोष्ट हातात पकडण्यासाठी, उचलण्यासाठी प्रोत्साहन द्या. बाळाच्या जवळ किंवा जवळच्या अंतरावर वस्तू, खेळणं द्या. बाळ ते उचलून घेऊ घेतं. आवडतं ते खेळणं उचलणं, खेळणं हातात पकडणं, हलवणं, फेकून देणं या गोष्टी बाळाचे शारीरिक आणि बौद्धिक विकास करतात. मोटर स्किल, हात, पाय, डोळे यांची सुसंगती वाढवण्यासाठीही मदत करतात. टमी टाईम देणं. बाळाच्या मसल्सला बळकटी येण्यासाठी, हात, पाय, मान लवकर सावरता येण्यासाठी, त्यांची सुसंगत हालचाल होण्यासाठी आणि पोटाचं आरोग्य उत्तम राहण्यासाठी टमी टाईम नियमितपणे देण्याचा फायदा होतो. बाळाला टमी टाईम दिल्याने मान व्यवस्थित पकडता येते आणि बाळ उठण्याचा प्रयत्न करतं. स्वतः उचलून वस्तू उचलून निवडून घेणं. कपड्यांचा ढीग, खेळण्याचा ढीग यातून आवडतं खेळणं किंवा कपडे उचलून घेण्यासाठी प्रोत्साहन द्या. त्यामुळे लहान बाळाची आकलनशक्ती, स्मरणशक्ती, मोटर स्किल वाढतात आणि वस्तूही लक्षात राहायला मदत होते.
बाळाला कोणतीही वस्तू खेळणं देताना बाळाच्या हाताच्या अंतराला येईल एवढं लांब ठेवा. बाळ वाकून पुढे सरकून हातपाय लांबवून घेण्याचा प्रयत्न करतं, त्यामुळे बाळाच्या स्नायूंना, शरीराला मजबूती होते. प्रयत्न करणं, लक्ष ठेवणं आणि एखादी गोष्ट समजून पूर्ण करणं यातून बाळ शिकतं. बाळाला चोखण्यासाठी टीथर चोखणी स्वच्छ करून द्या. सहा महिने हे बाळाचं दात येण्याचं वय असतं आणि त्याचा खूप चांगला फायदाही होतो. सध्या बाजारामध्ये भरपूर वेगवेगळ्या आकारामध्ये आणि छान छान खेळण्यांमध्ये टीथर उपलब्ध आहेत. टीथर घेताना ते चांगल्या क्वालिटीचे सिलिकॉनचे घ्या. टीथर बाळाला लागणार नाहीत अशा पद्धतीचे घ्या आणि स्वच्छता नियमित ठेवा. बाळाला जेव्हा खेळण्याचा मूड असतो त्यावेळी बाळाला खेळू द्या, त्याच्यासोबत खेळा. बाळ जेव्हा थकलेले असते तेव्हा त्याला विश्रांती द्या. एकाच वेळी सगळे खेळ खेळावे असा आग्रह करू नका, त्यामुळे बाळावरती ताण येऊ शकतो. त्याच्या आवडी व सवडीनुसार थोडा वेळ खेळण्यांमध्ये घालवा. प्रत्येक बाळाचा विकास आणि त्याचे टप्पे वेगवेगळे असतात, त्यामुळे कुठल्याही गोष्टीसाठी घाई करू नका. बाळाच्या कलेने आणि त्यांच्या आनंद मिळेल एवढ्यापर्यंत बाळासोबत खेळा. कुठलाही दबाव, दडपण, जबरदस्ती तर अजिबातच नको. वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजमुळे आणि खेळांमुळे बाळाचा उत्तम शारीरिक आणि बौद्धिक विकास होतो, परंतु जर त्याचा अतिरेक करत असाल तर तो बाळाच्या विकासासाठी घातक ठरू शकतो. त्यामुळे बाळ तणावग्रस्त होतं, चिडचिड करतं आणि प्रयत्न करणंही सोडून देण्याची शक्यता जास्त असते. आशा आहे या खेळ व्हिडिओमध्ये पाहिलेल्या ॲक्टिव्हिटीज आपल्याला नक्कीच मदत करणाऱ्या ठरल्या असतील. Sujan Sangopan या चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहू शकता, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. हे व्हिडिओ आवडले तर लाईक, कमेंट, शेअर करा. परत भेटूया नवीन आणि उपयुक्त माहितीसह. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.